गुड मॉर्निंग sir.
सिटडाउन प्लीज.
Thank you.
ठीक आहे, धन्यवाद. तर आता आपण हजेरी घेऊया.
Yes sir.
तर चला, सर्वप्रथम अं, Sheetal, Arpita, Deepali, Akshara.
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes sir.
अरे सेम असा आवाज काय तो सारखा?
Yes sir.
तर माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला मी काल न्यूटनचा नियम सांगितला होता, तो कुणी कुणी पाठ करून आलाय?
Yes sir. हा. मी आले सर.
तो आली?
पण अर्धाच आहे पाठ.
अर्धाच पाठ झालाय का?
हा.
बरं, जेवढा झालाय तेवढा तर सांग.
टिंब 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 यालाच न्यूटनचा नियम असे म्हणतात.
तर बघा मित्रांनो, असा नियम जर पाठ केला तर आपला विद्यार्थी कसं शिकते ना पुढं.
हा, तर तुम्ही पण डोक्यात घ्या, लेकरांनाच येत नाही म्हणल्यावर सर काय करत असतील शाळेत.